मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे 2-4 दिवस झालं असे खबरा येत आहेत, न्यूज येत आहेत की Ranjit Singh Mohite Patil जे की भाजपचे विद्यमान आमदार आहेत विधान परिषदेवर, त्यांनी आपल्या परिवारासाठी म्हणजे जो परिवार त्यांचा Sharad Pawar पक्षात आहे त्यासाठी विधान परिषदेच्या निवडणुकीत आणि लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान जो प्रचार केला, म्हणजे आपल्या BJP पक्षाविरोधात काम केलं, त्याच्या संदर्भात काही कारवाई करणार आहे. त्याच्या संदर्भात त्यांना काही शोकेज नोटीससुद्धा गेलेली होती आणि Ranjit Singh Mohite Patil यांना शायद BJP आपल्या पक्षातून बाहेर करणार आहे अशा न्यूज येत होत्या. इवन माळशिरस मतदारसंघातले जे हरलेले उमेदवार आहेत BJPचे राम सातपुते, त्यांनी सुद्धा असे आरोप लावलेले आहेत की आपल्या पराभवाचं कुठे ना कुठे जे कारण आहे ते Ranjit Singh Mohite Patil आहे आणि त्यांनी आपल्या विरोधात काम केलं, Sharad Pawar यांच्या पक्षासाठी काम केलं, त्यामुळे आपला पराभव झाला, अशा प्रकारचे आरोपसुद्धा त्यांनी केलेले होते. पण मित्रांनो, याच दरम्यान काल ना Ranjit Singh Mohite Patil यांना एक पत्र गेलेलं आहे चंद्रशेखर बावनकुळेंतर्फे की तुम्ही एवढे एवढे कार्यकर्ते आमच्या पक्षाला जोडून दिले तर त्याबद्दल अभिनंदन, आणि काय ते अभिनंदनाचा फॉर्मल लेटर जो असतो, जो की ॲक्च्युली बऱ्याच आमदारांना गेलेला आहे, त्यामुळे मी म्हणणार नाही की पर्सनली लेटर गेला आहे. त्यामुळे जे काही न्यूज येत आहेत की Ranjit Singh Mohite Patil यांच्या विरोधात BJP शायद कारवाई करणार नाही आहे किंवा ती कारवाई स्थगित केली जाईल, ही शायद खोटी बातमी. कारण मित्रांनो, जो लेटर गेला आहे ना तो फॉर्मल आहे, जो ॲक्च्युली सगळ्याच आमदारांना गेला असेल ज्यांनी ज्यांनी त्या ॲपवरून, म्हणजे नमो मोदी काय तो ॲप आहे त्याच्यावरून BJPला कार्यकर्ते जोडून दिले असतील, त्यात Ranjit Singh Mohite Patil यांनी जे जे पक्षाविरोधात काम केलं आहे त्याची माफी होत नाही. कारण मित्रांनो, BJPने जी शोकेज नोटीस काढली होती Ranjit Singh Mohite Patil यांच्या विरोधात, त्यात बरेचसे मुद्दे त्यांनी मांडलेले होते. सगळ्यात पहिलं तर त्यांनी लिहिलेलं होतं की माळशिरसमध्ये म्हणा किंवा माढाच्या लोकसभा जी मतदारसंघ आहे त्यात जेव्हा जेव्हा BJPचे श्रेष्ठ नेते आलेले आहेत, म्हणजे Devendra Fadnavis, नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, त्या सभेमध्ये Ranjit Singh Mohite Patil यांनी अनुपस्थिती लावलेली आहे. ते कधीही उपस्थित राहिलेले नाहीत. ते उपस्थित राहिले ते Sharad Pawar यांच्या पक्षाच्या सभेमध्ये. आणि हेही गंभीर आरोप लागलेत की भाजपचे जे बूथ एजंट आहेत, जे बूथ लेवलचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत मारहाण केलेली आहे, त्यांना गंभीरपणे जखमी केलेलं आहे, अशा प्रकारचे आरोपसुद्धा शोकेस नोटीसमध्ये दिलेले आहेत. इवन जर पुढचं सांगायचं म्हटलं तर लोकसभा निवडणुकीदरम्यान अकलूजमध्ये म्हणजे निवडणुकीचे जेव्हा रिझल्ट लागले आणि धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले होते, त्यानंतर एक सभा झाली महाविकास आघाडीची खासदारांची, तेव्हा सत्कार समारंभ होता, त्यात त्यांनी म्हटलं, Ranjit Singh Mohite Patil यांनी म्हटलं की सोलापूरच्या विकासासाठी आपण कोणतीही तडजोड करायला तयार आहोत.
म्हणजे लोकसभेदरम्यान जसं हर्षवर्धन पाटील म्हणतात ना की आम्ही छुपेपणानं सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला, तसंच धैर्यशील मोहिते पाटील किंवा ओव्हरऑल Sharad Pawar यांच्या पक्षासाठी सोलापूर जिल्ह्यात रणजितसिंह मोहिते पाटीलने खुले दिलानं, एकदम खुलेपणानं प्रचार केलेला आहे, छुपेपणानं नाही. कारण अशा सभेत अनेक भाषणं आहेत जी तुम्हाला मी सांगू शकतो. आणि मित्रांनो बघा, BJP कारवाई करणार का नाही हे अत्यंत गंभीर प्रश्न आहे. कारण जेव्हा विजयसिंह मोहिते पाटील यांना गरज होती, त्यांच्या परिवाराला भाजपची गरज होती, तेव्हा Devendra Fadnavis यांनी मदत केलेली आहे. त्यांचा जो कारखाना आहे तो, त्याचं नाव शंकर सहकारी कारखाना, त्याला आर्थिक मदतसुद्धा BJPनं केलं आहे. आणि इवन निवडणुकीदरम्यान त्याचा चिटबॉय हा म्हणजे तिथल्या लोकांना इन्फ्लुएन्स करतोय Sharad Pawar यांच्या पक्षाला मतदान करा, म्हणजे आर्थिक मदत BJPने करावी आणि लोकांना मतदान करण्यासाठी तुम्ही सांगावं शरद पवारांच्या पक्षाला. ह्याच्यापेक्षा दोघला पण अजून काय आहे? आणि मी तर म्हणतोय, जर तुम्हाला प्रचार करायचंच होतं तर तुमच्या आमदारकीचा राजीनामा तुम्ही द्यायचा होता. राजीनामा देऊन तुम्ही पक्ष सोडून जायचं शरद पवारांच्या पक्षात. आणि इवन तुम्ही म्हाडाच्या मतदारसंघात तुम्हाला तिकीट भेटणार आहे का ह्याच्यासाठी सुद्धा शरद पवारांच्या पक्षात लॉबी करत होता. शेवटी शरद पवारांनी तुम्हाला तिकीट दिलं नाही ते वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही लॉबी करत होता, लॉबिंग करत होता, ही सत्य गोष्ट आहे. आणि BJP सोडण्यास बघत होता, तुमची प्लॅनिंग तयारी होती, अशा प्रकारच्या खबरा त्यावेळी सुद्धा आलेल्या होत्या. त्यामुळे मित्रांनो, राजीनामा देऊन जर प्रचार केला असता तर हे अत्यंत योग्य वाटलं असतं. पक्षात राहून इथली म्हणजे BJPची मदत घेऊन Devendra Fadnavis आंनी ज्या अडचणीच्या काळात तुम्हाला मदत केली त्याचा तुम्ही BJPला सुद्धा फायदा करून दिला, हेही सत्य आहे. पण जेव्हा BJPला Devendra Fadnavis आंना अत्यंत कठीण परिस्थितीत तुमची गरज होती तेव्हा तुम्ही त्यांना दगा दिला आणि Sharad Pawar यांच्या पक्षाचा प्रचार केलेला आहे. कारण की पूर्ण महाराष्ट्रात BJPला आणि NDAला महायुतीला यश मिळालेलं असता सोलापूर जिल्ह्यातच केवळ भाजपचे 5 आमदार आलेत आणि महाविकास आघाडीचे 5 आणि त्यातच शरद पवारांच्या पक्षाचे 4 आमदार निवडून आलेत. म्हणजे सोलापूर हा वन ऑफ the जिल्हा आहे जिथं BJPला धक्का बसलेला आहे. आणि जर रणजितसिंह मोहिते पाटील BJPशी लॉयल राहिले असते, आपल्या परिवाराच्या विरोधात किंवा एक स्टँड घेतला असता, ज्या पक्षानं आपल्याला मदत केली आहे त्याच्या बाजूला उभं राहिले असते, तर कदाचित हा रिझल्ट वेगळा दिसला असता. त्यामुळं BJPला अवश्य त्यांच्या विरोधात कारवाई केलीच पाहिजे. कारण मित्रांनो, आता जो रिझल्ट आला आहे, जो निकाल आला आहे, त्यानंतर आपण म्हणू शकतो की अंत भला तो सब भला. चला आता रणजितसिंह मोहिते पाटील, मोहिते पाटील परिवाराला जवळ करू, त्यांच्याद्वारे सोलापुरात BJPचा इन्फ्लुएन्स परत एकदा वाढवण्याचा प्रयत्न करू. पण मित्रांनो, विचार करा की हीच निवडणूक जर अटीतटीची निवडणूक असती, अत्यंत जवळची निवडणूक असती आणि सोलापूरमध्ये ह्याच्यापेक्षाही वाईट किंवा हाच रिझल्ट लागला असता तर किती गंभीर परिणाम भाजपला आणि महायुतीला सहन करावे लागले असते. आणि त्याचं कारण कोण असतं? केवळ आणि केवळ रणजितसिंह मोहिते पाटील.
त्यामुळे मित्रांनो, आज कशीही परिस्थिती असो, पण तुमच्या सेनापतीनं, ज्याला तुम्ही आपलंसं मानत होता, त्यांनी ऐन युद्धात तुम्हाला दगा दिलाय आणि तोही एकदा नाही, दोनदा, लोकसभेत सुद्धा आणि विधानसभेत सुद्धा. आणि जर तुम्ही आता कारवाई करणार नसाल तर मग कधी करणार आहे? आणि तुमचे कार्यकर्ते, जे तुमचे लॉयल कार्यकर्ते आहेत BJPचे, त्यांनी तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा? जे राम सातपुते झाले आणि इव्हन जे जे त्यांचे खालचे कार्यकर्ते जे डिमांड करतायत की रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई करावी, हे अत्यंत त्यांच्या मनातली गोष्ट आहे. आणि कुठलाही कार्यकर्ता हीच आपल्या पक्षाकडून अपेक्षा करतो की जो नेता आपल्या पक्षाच्या विरोधात, आपल्या ऑफिशियल उमेदवाराच्या विरोधात कुडघोऱ्या करतो, कारवाई करतो, त्याच्या विरोधात प्रचार करतो, तर त्याच्या संदर्भात, त्या व्यक्तीच्या संदर्भात पक्षानं कारवाई केलीच पाहिजे. कारण मित्रांनो, जेव्हा रिझल्ट आले, जेव्हा परिणाम कळालं की महायुती तर इथं प्रचंड बहुमतानं सत्तेत आली आहे, तेव्हा गटनेता जेव्हा निवडायचा होता तेव्हा रणजितसिंह मोहिते पाटील लगेच जाऊन तिथं पोहोचले सभेत. आणि इव्हन अशी न्यूजही होती की नितेश राणे यांनी काही ते खडे बोलही रणजितसिंह मोहिते पाटील यांना सुनावले होते आणि त्यानंतर सुद्धा शपथविधीत सुद्धा रणजितसिंह मोहिते पाटील हजर होते. आणि त्यानंतर वारंवार शिर्डीच्या जी अधिवेशन भरलं BJPचं, त्यात सुद्धा रणजितसिंह मोहिते पाटील हजर होते. म्हणजे रिझल्ट आल्यानंतर जेव्हा कळालंय की आपलं भविष्य केवळ BJP सोबत आहे, शरद पवारांकडे आता राहून काहीही फायदा नाही, तेव्हा तुम्ही BJPकडे जाण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा गरज लागली तेव्हा तुम्ही BJPकडं आणि जेव्हा जेव्हा BJPला तुमची गरज तेव्हा तेव्हा तुम्ही शरद पवारांकडं. तर अशा प्रकारचं इक्वेशन कसं चालणार, कसं चालणार? आणि एखादा कार्यकर्ता, तिथला उमेदवार ह्याला कसं पटवून द्यायचं BJPच्या श्रेष्ठ नेत्यांनी की तुम्ही मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभं राहा. कुठलाही उमेदवार, कुठलाही कार्यकर्ता हीच पक्षाकडून अपेक्षा करेल की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि इवन मी सुद्धा असं ठाम मत ठेवतो की रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात कारवाई BJPनं केलीच पाहिजे, कारण कधी ना कधी तर सुरुवात करावीच लागेल ना. होऊ दे नुकसान BJPला काय व्हायचं ते, पण जर असे सेनापती तुम्ही पाळत राहिलात आणि जे सेनापती तुम्हाला ऐन युद्धात तुमच्या पाठीवर खंजीर खुपसतात तर ते नसलेले बरे. मित्रांनो, बस आजच्या पुरतं एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.